सुपारीचे खेळ चालतात असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. शुक्रवारी मातोश्री बाहेर काही मुस्लिम संघटनांनी आंदोलन केलं. या आंदोलनासंदर्भात राऊतांनी हा आरोप केला. या आंदोलनासाठी शिंदेंनी माणसं पाठवल्याचा शिवसेना ठाकरे गटाचा दावा आहे. काय आहे हे सगळं प्रकरण? मातोश्रीच्या बाहेर आंदोलन करणारे नक्की कोण होते आणि यावरून राज्यात पुन्हा एकदा सुपारीचं राजकारण कसं रंगलंय, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
शिंद्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे सुपारी. सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत, सुपारीबाज.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुपारीचं पीक जोरात आहे. याच सुपाऱ्यांवरनं नव्या आरोपांचा खेळ सुरू झालाय. मातोश्री बाहेर शनिवारी झालेलं हे आंदोलन. मुस्लिम समाजाच्या काही लोकांनी मातोश्री बाहेर घोषणाबाजी केली. केंद्रानं वक्फ बोर्डाचे अधिकार कमी करण्यासाठी आणलेल्या विधेयकावरनं हे आंदोलन करण्यात आलं. आता याच आंदोलनावरून ठाकरे गट आणि शिंदे गटात जुंपलेली आहे. ठाकरे गटाच्या निशाण्यावर आहेत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिंदेंच्याच माणसांनी मातोश्री बाहेर आंदोलन केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय आणि त्यासाठी त्यांनी काही फोटोही दाखवले.
लेकिन मातोश्री के बाहर एक हंगामा खड़ा कर दिया. कुछ लोग, दस बारह लोग आए, उसमें से आधे तो क्रिमिनल थे. अब ये किसने भेजे थे, किसने भेजे थे, ये सुपारी किसकी थी, ये मैं आपको दिखाना चाहता हूं भाई. जो दस बारह लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे, वो सब मुख्यमंत्री के लोग थे, सभी के सभी. वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के ठाणे में जो निवास है वहां रहते हैं, उनके लोगों के साथ घूमते हैं. सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखिए.
याच मुद्द्यावरून राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप केले. वर्षावर सुपारीचा खेळ चालतो असा घणाघात शिवसेनेनं केलाय.
शिंद्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे सुपारी. सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत, सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत.
संजय राऊतांच्या आरोपांनंतर शिंदे गट आणि भाजपनं पलटवार केलाय.
वर्षा बंगल्यावर सुपारीचे खेळ करण्याचा आमचा काही उद्देश नसतो आणि आम्ही ते करतही नाही. बंगालचे जादूगर जसे तुमच्या बंगल्याच्या आतमध्ये बसलेले आहेत ना, तसे आमच्याकडे कोणताही जादूगर नाही.
आमची जादू जी चालते ना, त्या सर्वसामान्याच्या जीवावर चालते.
वसुली गँग मातोश्रीवर बसली आहे. वसुली गँगचा बादशाह, ज्याच्या मुख्यमंत्रीच्या काळात राज्यात सर्वात जास्त वसुली झाली, जे आता त्याचाच लाडका परमवीर सिंग आज बोलून दाखवतोय. मग वसुली किंग आणि वसुली क्षेत्रातला बादशाह हा मातोश्रीचा तिसऱ्या माळ्यावर बसलाय.
आता हे नेमकं आंदोलन कशासाठी झालं होतं ते पाहूया. वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण आणण्यासाठीचं विधेयक लोकसभेत सादर करण्यात आलं. या विधेयकाला काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, तृणमूल काँग्रेस, द्रमुक आणि समाजवादी पार्टीनं विरोध केला. मात्र ठाकरेंचे नऊ खासदार त्यावेळी सभागृहात उपस्थित नव्हते. त्यामुळेच ठाकरे गटानं भूमिका स्पष्ट करावी या मागणीसाठी काही मुस्लिम संघटनांनी मातोश्री बाहेर आंदोलन केलं. त्याच दिवशी उद्धव ठाकरेंचा ठाण्यात मेळावा होता. उद्धव ठाकरे ठाण्याकडे निघाले त्यावेळी त्यांनी आंदोलकांना हात दाखवला आणि ते गाडीत बसून रवाना झाले. याच आंदोलनावरून आता ठाकरे आणि शिंदे गटामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. राऊतांनी शिंदेंबरोबर ज्यांचा फोटो दाखवला त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे ते पहा.
ये सब बहुत गलत बात है. संजय राउत जी को मैं ये कहना चाहता हूँ, आपने जो सुपारी बाज कहा है और जो जो ये अल्फाज यूज किए, मैं आपसे ये पूछना चाहता हूँ, हमको कहने से पहले आप खुद अपने आप में देखिए, अपने आप में सोचिए. जब संसद में, पार्लियामेंट में वक्फ बोर्ड बिल पे डिबेट शुरू हुआ तो उद्धव ठाकरे जी के नौ एमपी मेंबर ऑफ पार्लियामेंट ने वॉकआउट क्यों किया? वो संसद छोड़ के कैंटीन में क्यों चले गए? वहां इडली वड़ा पाव खाने क्यों चले गए? मगर अफसोस, आज हमने मुसलमानों ने, हमें मुसलमानों को आप सुपारी बाज कहने वाले हैं. मैं कोई पार्टी में नहीं है, मैं सोशल वर्कर हूं, मैं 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 एक आम आदमी हूं, मैं जनता हूं. मेरी आवाम ने मेरे मुस्लिम इलाके में भरपूर वन साइड उद्धव ठाकरे जी को दिया, इसलिए दिया ताकि पार्लियामेंट में, संसद में हमारी आवाज रखें.
लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतांच्या जोरावर ठाकरे गटाचे खासदार निवडून आल्याचा आरोप कायम सत्ताधाऱ्यांकडून केला जातो. आता वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून ठाकरे गट काय भूमिका घेणार त्यावरून पुढेही हे असेच आरोप प्रत्यारोप सुरू राहणार आहेत. N D T V Marathi, Mumbai.